नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पनवेलच्या ईशान्येला मुंबई पुणे मार्गावरील नेरूळपासून पश्चिमेला तीन ते चार किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. पेब किल्ल्याचे विकटगड असे देखील नाव आहे.
ते पण आपण जाऊन पाहूया गुफेत काय आहे ते. माहीत नाही कोण असेल तर आतमध्ये, पण जाऊया. चला तर मित्रांनो, हे मित्रांनो गुफा खूप मोठी आहे, त्या गुफेपेक्षाही खूप मोठी आहे, पण कोण येत नसल्यामुळे ते खूप घाण झाली आहे आतमध्ये मित्रांनो.
आपल्या टॉय ट्रेन चालली आहे इथून खाली, दिसत असेल तुम्हाला. आपण झूम केलेला आहे कॅमेरा, त्याच्यात म्हणजे दिसत असेल कदाचित. ते माथेरानवरून आता टॉय ट्रेन खाली निघाले असं. तर आता आपल्याला इथून सरळ खाली जायचं आहे तिकडे बुरुजावर. चला तर मित्रांनो, आता आपण गडाच्या माथ्यावर पोहोचलो आहे आता एकदा. तर आता आपण जाऊया गडावर, पाहूया आता आपल्याला काय काय पाहायला मिळतं आहे.
मध्य रेल्वेने कर्जतजवळच्या नेरळ रेल्वे स्टेशनपासून थोडे बाहेर आल्यावर समोरच माथेरान आणि त्याच्या बाजूस पेब किल्ल्याचे दर्शन होते. नेरळ स्टेशनला उतरल्यावर डावीकडची वाट माथेरानला तर उजवीकडची वाट पेब किल्ल्यावर जाते. किल्ल्यावरील गुहेचा शिवाजी महाराजांनी धान्य कोठारासाठी उपयोग केला होता असं स्पष्ट ऐतिहासिक संदर्भ पेबच्या किल्ल्याबाबत आढळते. समोर दिसणारं मंदिर मित्रांनो दत्त मंदिर आहे. चला तर आपण दत्ताचे दर्शन घेऊया.
मंदिरात एंटर करूया. महादेवाची मेहंदी आहे. हे पहा इथे, हे पण खूप मोठं टाक आहे मित्रांनो, पण इथलंही पाणी पिण्याच्या लायकीचं नाही आहे, खराब झालं आहे.
मित्रांनो, आता आपले दत्त मंदिर पाहून झाले आहे. आता आपण चाललोय ते काही पडकेवाड्याचे अवशेष पाहण्यासाठी.
हे पडकेवाड्याचे अवशेष आहेत मित्रांनो इथे. हे हे पहा, अजून आपल्याला गुफा विफा खूप शोधायचं आहे. बघूया आपल्याला किती काय शोधून भेटतं ते, कारण गवत खूप असल्यामुळे मित्रांनो रस्ता समजत नाही ते अजून काय. हा इकडे पुढे धरण आहे काहीतरी, या पायऱ्या आहे तिथे. ज्ञानसागर इथं काहीतरी लिहिले, म्हणजे तलाव कदाचित खाली असेल इथं कुठे, आपण पाहूया तरी पण. हे पहा इथे अजून पूर्ण जोत्याचेच फक्त भिंत तोडे राहिलेत मित्रांनो, या बाकी सर्व पडलेलं आहे. खूप मित्रांनो गड किल्ला फिरणं म्हणजे पण खायची कामं नाहीत. चला तर आता आपण आलो इथे पाण्याच्या टाक्यामध्ये. हा पहा मित्रांनो पाण्याचा टाका आहे, पाणी हिरवंगार दिसतंय. खोल खोल मित्रांनो खूप आहे. आपण एवढी काठी टाकतोय पण ती खाली लागत नाही, म्हणजे पाणी खूप खोल आहे खाली. आपण पाणी हलवून बघूया खाली कदाचित चांगलं किल्ल्यावर यायचं असेल तर मित्रांनो पाणी सोबत घेऊनच या, कारण तुम्हाला वरती पाणी नाही दुसरं कुठलं.
पाणी वरती
चला तर आपलं आता टाका पण पाण्याचं टाका पाहून झालेलं आहे. चला तर आता आपण पटापट एक्सप्लोअर करूया अजून पुढे काय आहे का. बजरंगबलीच्या पाय पडूया आपण. पहा मित्रांनो कशी मस्त मूर्ती आहे, वातावरण मस्त मित्र. हे पहा कसं बांधकाम बघा मित्रांनो काय भारी आहे. पहिलं बांधकाम बघा छत्रपतींच्या काळातलं, एकदम मजबूत बांधकाम आहे. चला तर आपण एकदा ते गुफा दिसते काय बघूया. चला आता आपण इथून उतरूया खाली, कारण आपल्याला इथे सीडी आहे मित्रांनो, सीडीच्या साहाय्याने आपण खाली उतरूया. किती जावं लागेल माहीत नाही अजून खाली. पाय असे पण दुखतायत ना मित्रांनो, खूप पाय दुखतायत. हे पहा पूर्ण सीडी आहे, या सीडीने पुन्हा आपल्याला वरती यायचं मित्रांनो. चला तर मित्रांनो, सॉरी एक मिनिट. चला तर मित्रांनो आता आपलं बहुतेक असं पण एक्सप्लोअर करून झालेलं आहे. आता छत्रपतींचं एक स्मारक आहे इथं बनवलेलं आहे, ते बघून घेऊया आपण. हे पहा मित्रांनो किती हुशार माणसं असावीत हे, जे पण कोण आले होते ते इथे केली खाऊन कचरा टाकलेला आहे मित्रांनो. इथे सर्व जसं घेऊन आले तसं त्यांना खाली न्यायला काय आलं होतं. मस्त कशी जागा आहे मित्रांनो. ते पण कदाचित एक गुफा असावी. हे पहा मित्रांनो छत्रपतींचं मस्त एक असं स्मारक बसवले बनवलेलं आहे इथे, तो फेसोबत. हा पहा छत्रपती शिवाजी महाराज की जय. गुफेत जाऊया. हे इथे बघा पावसाळी राहत असावीत कदाचित कोणी मित्रांनो. चला आता पहिले आपण पहिलं गुफेत जाऊया.
आपल्याला हीच गुफा मेन असं पण शोधायचं होतं. पहा इकडे समर्थांच्या पादुका पण इथे आहेत. ते गणपतींची मूर्ती मित्रांनो आहे, श्री गणेशाची. हे पहा इथे मूर्ती आहे आपली. बाप्पाच्या पाया पडूया. त्याच्यामध्ये जे लेख आहेत ते तुम्हाला याच्यातून पूर्ण दिसतील, असे पूर्ण वाचायलाही मिळतील तुम्हाला. याचे तुम्हाला मी फोटो नाही पण आता व्हिडिओमधूनच तुम्हाला असं दाखवतो. त्या साईडचंही आपण पाहून घेऊया. अरे बापरे, इकडे पण मित्रांनो तसंच आहे. माहीत नाही कोणी उकरलेलं आहे, इकडे कोणीतरी उकरलेलं आहे. आता कोण असेल माहीत नाही, कोण जंगली प्राणी आहेत की कोण आहे माहीत नाही. हे पहा इकडे पण तसंच लेख दिलेले आहेत. त्याचीच जागा आहे पहा. इथे जर कोण वस्तीला येत असेल ना मित्रांनो तर इथं चांगली मस्त जागा आहे. तुम्ही यायचं असेल तर तुम्ही चटई घेऊन येऊ शकता झोपायण्यासाठी, झोपण्यासाठी पूर्ण मस्त व्यवस्था. छत्रपतींची इथं मूर्ती आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत्तांस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो ते जे शॉर्टकट वाटेने येतात ना चालत, ते तीन टॉवर बोलतात, ते हेच तीन टॉवर आहेत. जे समोर दिसते ना मित्रांनो आपल्याला तो टॉवर आहे, त्याच्या खाली दोन असतील, त्या टॉवरच्या लाईनीने यायचं आहे मित्रांनो. तर आता आपण आता इथं उतरून घेऊया पहिलं. चला तर आता इथे एक गुफा आहे मित्रांनो आतमध्ये, तिला एकदा व्हिजिट करूया आणि आत जाऊया. पाहूया आपल्याला जायला जमतंय का मित्रांनो इथे आत. आतमध्ये काय आहे माहीत नाही, एक मिनटं आपण मित्रांनो मेतेवली मित्रांनो मेतेवली टॉर्च आणली होती सोबत, कारण बोललो गडावर जातोय तर काय नाही काहीतरी आपल्याला पा असं काहीतरी पाहायला मिळणार की जे टॉर्चचा उपयोग होईल, किंवा आपल्याला घरी जातेवेळी जर समजा लेट झालंच तर घरी जातेवेळी उतरतेवेळी कदाचित आपल्या रस्त्यामध्ये यूज होऊ शकते. आपण ट्रॅक करतो आणि ट्रॅक करतच जायचं आहे, म्हणून मी टॉर्च घेऊन आलो होतो. तर बघा आपल्याला अशी एक गुफा बघायला मिळाली आहेत आतमध्ये. बघा खूप आतमध्ये गेलेली आहे. तर आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया, बघूया आतमध्ये किती अंतर आहे ते अजून. असे तीन लाईनीत मित्रांनो भुयार आहेत. हा फर्स्ट आहे, सेकंड आहे, ते पुढे ते दोन आहेत, हे तीन आहेत टोटल. पण आता आपण बघूया किती आतमध्ये आहेत ते अजून. चला तर तुम्हाला मी घेऊन जातो आतमध्ये माझ्यासोबत.
मित्रांनो, इथे खाली सीडी आहे, आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला अजून काय पाहायला मिळतंय का आतमध्ये. मित्रांनो, काठी काय टाकलेली नाही आपण, काठीसोबतच आणलेली आहे आपण. हे पहा,
हे बघा मित्रांनो, इथे सीडी आहे, पण पूर्वी मित्रांनो ते सैन्य असेच खाली उतरलं असेल, पण ते शक्यतो पाच फुटाची एक सीडी आहे. त्या सीडीन पुन्हा आतमध्ये खाली उतरायचं आहे. सीडीन आतमध्ये उतरल्यानंतर पुन्हा पा पाच दहा फुटाचा स्पेस दिला आहे. त्याच्यानंतर ही रूम आतमध्ये बनवली आहे. पहा, ही केवढी मोठी मित्रांनो रूम आहे. हे पहा, इकडे पण असंच आहे. हे आता कोणीतरी मित्रांनो आता आतमध्ये किल्ल्यावर यायला लागल्यानंतर एक कोणीतरी लादी बसवलेली आहे खाली टाईल्स मित्रांनो. हे पहा, हे पहा मस्त कसे आहे गुफा खाली. चला तर
चला आता आपण सीडीने चढूया वर. चला तर एक आपण बाहेर व्हिजिट केलं आहे मित्रांनो. ते पहा तिकडे महाराजांचे स्मारक आहे, त्याच्याच बाजूला त्या मेन गुफा आहेत, त्या बाजूला ही गुफा आहे इकडे. चला तर अजून अशा पुढे दोन आहेत, बघूया आपल्याला जाता येते का अजून. हे बघा इथे एक मित्रांनो आहे, पण ह्यातनं आपल्याला जाता येईल की नाही सांगता येत नाही. चला इथे पण आपण जाऊन पाहूया गुफेत काय आहे ते. माहीत नाही कोण असेल तर आतमध्ये, पण जाऊया. बसूनच जायला लागतंय पूर्ण. इथे पण सेम तशीच तर आहे मी मित्रांनो, तशीच आहे जागा ही पण.
तर इथपर्यंत तर आलो आपण, तर टाकून नाही जाणार. इथं बघूया, इथं जर सेम असेल तर पुढच्या गुफेत शिरायची जा आपल्याला गरज नाही. चला आता मित्रांनो, इथे पण आलो आहे या गुफेत. इतर गुफा मित्रांनो खूपच मोठे आहे, पण कोणी येत नसल्यामुळे हे मित्रांनो गुफा खूप मोठी आहे. त्या गुफेपेक्षाही खूप मोठी आहे, पण कोणी येत नसल्यामुळे हे खूप घाण झालेलं आहे आतमध्ये मित्रांनो पूर्ण. चला आता इथे थांबण्यात काय अर्थ नाही, जागाही बरोबर नाही साफ नसल्यामुळे. तर चला आपण इथनं निघूया परत पाठी. हे पण मित्रांनो सेम तशीच आहे, पण ही गुफा खूप मोठी आहे. लागलं मित्रांनो आपल्या पायाला, हे इथे लागलं आहे. आता ही चढत्या वेळी लागलं. चला तर आता आपण निघण्याचा प्रयत्न करूया. सेम त्या अशी सेम तशीच गुफा आहे मित्रांनो हे पण. कोणी आलात तर नक्की या व्हिजिट करा. पण तुम्हाला जायचं असेल तर मित्रांनो टॉर्च घेऊन या. इथे टॉर्च महत्त्वाचे आहे. टॉर्च असेल तरच तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, नाहीतर तुम्ही नाही आत जाऊ शकत. आपण आता टॉर्च घेऊन आलो होतो, त्याच्यामुळे आपल्याला सोपं पडलं या आतमध्ये शिरण्यासाठी. बापरे, अरे अशा पद्धतीने मित्रांनो आता आपण ह्या एक गुफेतून निघालो बाहेर. आपल्याला लागले मित्रांनो जोरात. हे पहा इथे मित्रांनो लागलं आपल्याला गुफेमधून बाहेर निघताना. पण तिथं जिथे महाराजांचं स्मारक आहे ती मेन मोठी गुफा आहे, त्याच्या साईडला असा भुयार टाईप गुफा आहेत छोट्या छोट्या, त्यातल्या दोन आपण पाहून झालेत. व ही तिसरी गुफा आहे मित्रांनो. इथे पाणी थोडं चांगलं आहे. आतमध्ये बघा, एक मिनिट आपण बघूया आतमध्ये काय आहे ते कसं. आतमध्ये मित्रांनो खूप आहे, पण तशी सेम त्याच प्रकारची गुफा आहे, पण ह्याच्यामध्ये पाणी आहे, त्याच्यामुळे आता आपण ह्या गुफेत जाणार नाही. चला तर पाणी आहे मित्रांनो, आपण फ्रेश होऊन घेऊया. चला तर मित्रांनो आता आपण आपला सगळं बहुतेक किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे. आता आपण निघतोय परतीच्या वाटेला. पण आल्या वाटेनेच आपल्याला पुन्हा जायचं आहे, त्याच्यामुळे आपण पुन्हा शिवमंदिरात जाऊ, तिथे जाणार आहोत.
मित्रांनो, जे येत्यावेळी जे एनर्जी गेली होती ना मित्रांनो, सॉरी एक मिनिट, येत्यावेळी जे थकवा लागला होता, मन विचलित झालं होतं, आपण पोचतोय की नाही, किती टाईम आहे अजून, कसं आहे वरती, काय पाहायला मिळतं आहे, हे एक मनात खूप श विचार येत होते. एक हा मन अपसेट होता, कारण एवढं खूप चाललं होतं आणि खूप थकले होते आपले, दमलो होतं पूर्ण. पण ज्यावेळी मित्रांनो वरती आल्यानंतर बघितलं ना, पूर्ण थकवाच उडून गेला मित्रांनो. चल चला तर आता ह्या शिडीने आपल्याला वरती चढायचं आहे. हे बघा शिडी, जमेल तेवढं मित्रांनो हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व ही व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजला पाहत असाल तर जे पेजला फॉलो करा, कारण अशा व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते मित्रांनो.